नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा कॉर्नर बैठकांवर भर. गंगाखेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी जोर धरू लागली आहे. प्रत्येक पक्षाकडून मोठ्या प्रमाणात नागरिकांशी संवाद व्हावा या अनुषंगाने कॉर्नर बैठका घेतल्या जात आहेत. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन कॉर्नर बैठका घेऊन नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत आहेत. उमेदवार मीच आहे, तुम्ही मलाच मतदान करा आणि आपल्या विकासाला मतदान करा असे या ठिकाणी बोलले जात आहे. दिवसातून तीन ठिकाणी बैठका संपन्न होत आहेत. पंचवीस नोव्हेंबर रोजी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार निर्मलादेवी गोपालदास तापडिया, संदीप राठोड, ॲडव्होकेट कलीम शेख, सुमित कामंत व इंतेसार सिद्दीकी व रात्री प्रभाग क्रमांक दहामध्ये चिमुताई नागनाथ कासले व सतीश घोबाळे यांच्या प्रचारात कॉर्नर बैठक आयोजित करण्यात आली होती. मी कोणावर अन्याय करत नाही, पण नाईलाजास्तव जर माझ्या नागरिकांना याचा त्रास होत असेल तर माझ्या पदाचा काय उपयोग होणार, असे या बैठकीत बोलताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले.
वर्गाच्या तिथं तिथं किंवा इकडे या कोथळी रोडला दोघांपैकी एका ठिकाणी आपण ती सुतगिरणी करणार आहेत. आणि पुढच्या माझ्या इलेक्शनच्या अगोदर ती हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होणार आहे सुतगिरणी. त्याच्यामुळं निश्चित तुझे जे सुशिक्षित मुलं आहेत, जे चांगले मुलं आहेत तुझ्या समाजामधले, शिकलेले मुलं आहेत, चांगले I T आयचे असतील किंवा आत्ताच I T I करायला लाव, कोणाला जर I T I I T I करायला लाव, कोणाला टाईप करायला लाव, कशी काही ना काहीतरी म्हणजे ट्रेनिंग काहीतरी घ्यायला लाव. आणि त्याच्यामधल्या जेवढे मुलं तसे असतील कॅपेबल आहेत त्या मुलांना आपण नोकरी देऊ. आणि आता राहिला विषय, तुम्ही आज जवळजवळ या शहरामध्ये, गंगाखेड शहरामध्ये जे जे बुजुर्ग आहेत सगळे पाच पन्नास वर्षापासून राहता इथे, बरोबर आहे. पाच पन्नास वर्षामध्ये जे काही तुम्हाला फरक पडला, म्हणजे एकोणीसला जेवढा, एकोणीस म्हणजे एकोणीसच्या दोन अडीच म्हणजे मागच्या अडीच वर्षाच्या माझ्या काळामध्ये जो फरक पडला, जेवढे पैसे आले तेवढे मागच्या कधी पन्नास वर्षामध्ये पैसे आले का कधी? तेवढा विकास झाला का कधी? हे रोड हे ते सगळं जे जे बघालेत तुम्ही वाढला म्हणजे दोन कोटी चाळीस लाख नाही, म्हणजे दोन कोटी चाळीस लाख सोडा, साधे वीस लाख मिळत नाहीत. ते नगरपालिकेत पैसा येत नाही तर कुठून पैसे मिळतील? नगरपालिकेमध्ये पैसे आणले म्हणून तुम्हाला मिळाले आणि म्हणून हे सगळा विकास होऊ शकला. आता यापुढेही आपल्याला विकास करायचा आहे, यापुढे तुमच्या हाताला काम द्यायचं आहे, तुम्हाला विकास करायचा आहे. तुमचं हे सगळं रस्त्यापासून, नाल्यापासून, पुन्हा जे जे तुमचा नाला असेल, जे काय असेल, तुम्हाला ज्या काय अडचणी असतील त्या सर्व चीज आपल्याला करायच्या.
आणि ते आपण करू. आणि कासलेच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं, सतीशच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं, कासले या हृदयात आहे इकडल्या आणि सतीश या हृदयात आहे. तुम्ही या दोघांची काळजीच करू नका. या दोघांना जे जे पाहिजे या दोघांना ते ते मी करून देईन, तुम्ही काळजी करू नका. आणि कासले आणि दोघंही एवढे मागं असतात, एवढे फोन करतात, कधी कधी इरिटेड होऊन जातो, अरे किती कासले फोन करणार तो. आणि खरंच कासलेच्या बाबतीत म्हणजे आणि सतीशच्या बाबतीत इतके मेहनती आहेत आणि समाजासाठी दोघंही काम करणारे व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही वेळेला जर बघितलं तर कधी कधी सहा वाजता फोन करतो मला, यार मला उठू तर दे मला. नाही साहेब तुम्ही लवकर उठता ना म्हणले. मग सहा वाजता कधी फोन करतो, रात्री कधी घराकडून जर वाटलं त्याला काही अडचण आली रात्री अकरा वाजता फोन करणार, कधी कधी बारा वाजताही फोन करतो. कधी कधी असे काही प्रकरण घडतात तर करतो फोन मला. आणि दुर्दैव आहे त्या दिवशी ते प्रकार यल्लाप्पा पवारसाठी घडला, पण त्याला नाविलाज आता काय करणार आपण, म्हणजे एका जवळच्या माणसाला त्या माणसावर एवढा अन्याय झाला, एवढं त्याला हानमार झाली, सगळं झालं. मी बघितलं पाठीवर किती काळे डाग होते, इकडून किती डाग होते, त्याच्या पायाला किती मार होता. मला कुणाचं म्हणजे कुणावर काही म्हणजे कुणाला कुणाचं वाईट व्हावं ह्या भावनेमधला मी कधीच नाही. बिझनेस करता तुम्ही बिझनेस अवश्य केला पाहिजे, धंदा करता अवश्य करायला पाहिजे. होरापालन करतात सगळे लोक करतात, डुकराचं पालन करा, त्याच्यामध्ये पैसे तुम्ही कमवा, पण बंदिस्त करा ना. तुम्ही जर कुठं बंदिस्त केलं त्रास होणे ना कोणाला, तुम्ही जर बंदिस्त केलं तर आमचं काहीच ऑब्जेक्शन नाही. त्याला काय खायला प्यायला लागते तुम्ही घाला करा, तुम्ही पैसे कमवा, आमच्या शुभेच्छा आहेत, सगळं करा तुम्ही. पण इथं लोकांना त्रास होत असेल आणि त्रास होत असताना लोकांना तुम्ही दुस काही वेगळे वेगळे आणखी दोन नंबरचे धंदे करत असाल आणि लोकांना त्रास होत असेल, माझ्या जनतेला जर त्रास होत असेल आणि मग मी जर गपची बसलो आणि मी जर काही ॲक्शन नाही घेतली, मग मला आमदारकीवर राहायचा काही अधिकार नाही. मी तुम्हाला से मला तुम्ही सेवा करण्यासाठी, तुम्हाला तुमच्या कामासाठी, तुमची मला निवडणुकासाठी दिलं, तुम्ही अडीअडचणीच्या दूर कराव्यात, तुमचे काही प्रश्न असतील विधानसभेत मी हजर म्हणजे तिथं उपस्थित करावेत, तुमच्या वेळेला कधी मी तुमचा धावून यावं, तुमच्या अडचणीला धावून यावं, तुमच्यावर अन्याय झाला त्याचा म्हणजे काही कुठं घडलं काही झालं तिथं मी धावून आलं पाहिजे, तुम्हाला सहकार्य केलं पाहिजे. मी अन्यायाच्या विरोधात आहे, माझं व्यक्तिशः कुणाशी काही नाही, कधीच नाही. पण आता कुणाला कितीही सांगून सोडून जर कुणाला जर कळतच नसेल तर मला नाविलाज आहे. आणि बिझनेस सगळेच करतात ना, कोण करत नाही. शेळी पालन आहे, शेळीचं पालन बी करतात लोक, बंदिस्त शेळी पालन करतात, होरापालन बंदिस्त करतात, कोंबड्याचं म्हणजे बंदिस्त करून कोंबडे पाळतात. बिझनेस करायला काहीच हरकत नाही, पण ते लोकांना त्रास देऊन बिझनेस करणं हे योग्य नाही.
आणि जर कुणाच्या घरात येऊन काही काही कोणी खात असेल, काही कुठं त्रास देत असेल किंवा त्या वेगवेगळं काही वाळू घातलेलं असेल, काही ते खाऊन चाललेत, तुमच्या घरामध्ये शिरालेत, तुम्हाला त्रास दिले, तुमच्या लेक, हे असं योग्य नाही कुठल्या गोष्टीला. आणि म्हणून माझं एकच होतं की बा तुम्ही बिझनेस करा, धंदा करा, तुम्ही अवश्य करा, पण बंदिस्त करा आणि ते काहीच उपयोग नाही. हां हो. तर हे असं निश्चितच मी तुम्हाला एवढं सांगेन, कारण आता तुम्हाला एवढं सा जास्त मला बोलायची गरज नाही. आणखीन एक मला हे सतीश लिंबाजी गोबाळे आहे आणि चिमुताई नागनाथ कासले. चिमुताई कुठं आहे? चिमुताई येतो उभं राहिला, पण चिमुताई बी हा चिमुताई बघा माणसात बसते ती. हां, तर हे एक लक्षात ठेवा, आमची निर्मला देवी ही माझी मोठी बहीण आहे, सतीश घोबाळे हा माझा लहान भाऊ आहे आणि चिमुताई माझी लहान लाडकी आणि लहान बहीण, ही लाडकी बी आहे. तर आपण यांना निवडून तुम्ही देणारच आहेत, मला कुठल्याही कसल्या प्रकारचा तुमच्यावर डाऊट नाही आणि शंभर टक्के निवडून देणार आहेत तुम्ही. आणि आता जे जे कासलेंनी सांगितलं, इथं एक वाचनालय पाहिजे, ते तुम्हाला वाचनालय दिलं, त्या वाचनालयासाठी पाच लाखात होतंय का? हा, पंधरा लाख कशाला? हे पाडून मारायचे का? हे कॉलमचं का बेरिंग आहे? मग पंधरा लाख कशाला लागतंय का? लय मोठं आहे काय? हा, तीस बाय सहाशे स्क्वेअर फूट, दहा लाख दहा लाख देतो, बरं दहा लाखामध्ये होऊन जातं. तुला वाटतंय दहा साहेब पंधरा मागितले की दहा देतात, मग ते आयडियानं मागितले तू पंधरा, मग मी बी आयडियानं आधी पाच सांगितले, मग तू कमी मागतोस म्हणून.